Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
तो कोपरी पूर्व विभागातील बाराबंगला परिसरातून सध्या आपण लाईव्ह आहोत. आपण जर पाहिलं तर कोपरी पूर्व विभागात नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर याचा भूमिपूजन सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडतोय. आपण जर पाहिलं तर कोपरी पूर्व विभागातील शिवसेनेचे माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील, त्याचबरोबर रमाकांत पाटील यांच्या विशेष पुढाकाराने या ठिकाणी हे आरोग्य मंदिर जे आहे ते उभारण्यात येणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर याच आरोग्य मंदिराचा या ठिकाणी भूमिपूजन सोहळा जो आहे तो या ठिकाणी मालती रमाकांत पाटील यांच्या शुभहस्ते जो आहे तो पार पडताना आपल्याला पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर कोपरी पूर्व विभागातील सर्वच स्थानिक नागरिक देखील जे आहेत ते या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी जे आहेत ते उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळतात. कोपरी पूर्व विभागात दोन ठिकाणी हे आयुष्यमान नागरी आरोग्य मंदिर या ठिकाणी जे आहे ते उभारण्यात येणार आहे. आपण जर पाहिलं तर कोपरी पूर्व विभागातील गावदेवी मैदान असेल आणि त्याचबरोबर कोपरी पूर्व विभागातील बाराबंगला परिसरामध्ये हे आरोग्य मंदिर जे आहे ते उभारण्यात येणार आहे. आणि आज या आरोग्य मंदिराचा भूमिपूजन सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडतोय. शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील आणि रमाकांत पाटील यांच्या विशेष पुढाकाराने, यांच्या विशेष प्रयत्नांनी या ठिकाणी हे आरोग्य मंदिर जे आहे ते तयार करण्यात येणार आहे. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे असतील, त्याचबरोबर शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर शिवसेनेचे माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या आरोग्य मंदिराचा भूमिपूजन सोहळा आपल्याला पार पडताना पाहायला मिळतोय. कोपरी पूर्व विभागातील सर्व स्थानिक नागरिक जे आहेत ते या ठिकाणी या उपक्रमाप्रसंगी जे आहेत ते उपस्थित असलेले पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर बाराबंगला परिसरात या ठिकाणी कोपरी गावाच्या कमानीसमोर हे भव्य दिव्य असं आरोग्य मंदिर या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. स्थानिक नागरिकांच्या शुभहस्ते या ठिकाणी नारळ फोडून हा भूमिपूजन सोहळा जो आहे तो पार पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर मोफत स्वरूपात या ठिकाणी महापालिकेच्या अंतर्गत हे आयुष्यमान नागरी आरोग्य मंदिर या ठिकाणी उभारण्यात येणार आहे आणि याचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी आपल्याला पार पडताना पाहायला मिळतोय. माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील, त्याचबरोबर लोकनेते रमाकांत पाटील यांच्या विशेष पुढाकाराने या ठिकाणी हे आरोग्य मंदिर जे आहे ते त्याच्या कामाला जे आहे ते उद्यापासून सुरुवात होणार आहे. आणि आज भूमिपूजन सोहळा जो आहे याचा पार पडताना पाहायला मिळतोय.
नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची बातमी जी आहे ते आपण पाहतोय. आपण जर पाहिलं तर कोपरी पूर्व विभागात हे भव्य दिव्य असं आरोग्य मंदिर या ठिकाणी सुरू होणार आहे.
एकविरा माते की
पालका बनाने का ना, कांच निकालने का ना उसमें. हाँ?
मोरेश्वर, मोरेश्वर
हाँ, सीध डाल दो और मैग्नेट
छत्रपती शिवाजी महाराज की.
आपके प्रवीण, प्रवीण, ए नाही प्रवीण नाही.
ठीक है. हाँ.
अरे ना प्रवीण,
त्याला पण घेऊन जा. 1000 रुपये घेऊन जा.
दीपक, दीपक, दीपक आहे, दीपक आहे, दीपक आहे.
अजून कोण राहिले?
गणपती बाप्पा दादीजी. बोल. महादेव.
पाय पडा.
बजरंग बली की या.
हा, तो घ्या, तो घ्या. हा, ये लेडीज घेतो, लेडीज.
अमित,
हे दे रे. हे पेढे ठेवा ना तिथे.
आपण जर पाहिलं तर कोपरी पूर्व विभागातील बारा बंगला परिसरामध्ये आयुष्यमान नागरी आरोग्य मंदिर या ठिकाणी उभारण्यात येणार आहे आणि याचाच भूमिपूजन सोहळा या ठिकाणी शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील असतील, त्याचबरोबर रमाकांत पाटील असतील आणि स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी
अमित, बस बस, चालेल ना,
इथे माती आहे ना तिथे.
पार पडताना पाहायला मिळतोय.
होय, ए दादा तिकडे जा. हो या इकडे. हो चला इकडे. थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट, तिकडे जाऊ. वहिनी, हो वहिनी, ए मनीषा जा रे.
आपण इकडनं मागे थोडं.
नाही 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 नाही, हा हा बरोबर आहे. चला. नाही नाही घेतो, बरोबर आहे. हा चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नाना तुम्ही येता.
नाही नाना, फावडा मारतो.
नाना पावडा, नाना जरी पावडा मारला तरी गमेला आम्ही
हो, फावडा नाना.
पण आता काय नानाकडे फावडच आहे नाही तरी आहे की नाही?
देणार
मग नानाकडे फावडच आहे.
प्रशांत दादा, तुम्ही पावडं घ्या, गमेला घ्या.
हे घे.
आम्हाला आणि मला आणि संतोषला पण द्या फावडा मारायला.
तुम्ही दोघांनी या, या परत या, दोघांनी या.
ऐका ना, गमेला आमच्याकडे द्या.
या या, घ्या ना, लवकर घ्या. संतोष दादा, तुम्ही दोघांनी मिळून थांबा थांबा थांबा, दोघांनी मिळून हात लावा.
ये रे, ये, ये, ये इकडे.
अरे लागू नका बिनधास्त.
चालू केले ना, आता घ्या ना आता.
दादा तुम्ही या साईडला या.
आता उलटे घ्या, पहिले यांचे घ्या.
अशी नाही नाही नाही, पहिले सगळे उभं राहा असे. हा घेतो, या साईडला या साईडला.
ए नारळ उचल ना बाबा.
या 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 साईडला जावा. चला चला पटापट चला ना. पटापट पटापट वा.
फोन पकड ना, फोन पकड, क्रॉस नको करू. इकडे.
सरळ व्हा, सरळ.
सरळ सरळ जा ना, असे सरळ जा.
आपण
आई,
हे नम्रता, नाही नाही, फुटेज घेऊया पहिले, बाईट घेऊ बोलले. हा, फुटेज घेते.
आपण जर पाहिलं तर कोपरी पूर्व विभागातील बाराबंगला परिसरामध्ये आयुष्यमान नागरी आरोग्य मंदिर या ठिकाणी त्याचा भूमिपूजन सोहळा जो आहे तो पार पडलेला आपल्याला पाहायला मिळतो.
हा, एक मिनिट जरा समोर बघा.
शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील, त्याचबरोबर रमाकांत पाटील यांच्या विशेष प्रयत्नांनी या ठिकाणी हे आरोग्य मंदिर जे आहे ते उभारण्यात येणार आहे आणि स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत या ठिकाणी हा भूमिपूजन सोहळा जो आहे तो आपल्याला पार पडताना पाहायला मिळतोय.
एक मिनिट जाऊ नका मध्ये.
आपण या संदर्भात शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील यांच्याशी जे आहे ते संवाद साधणार आहोत.
जय भवानी, जय भवानी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो. खासदार नरेश म्हस्के साहेब आगे बढ़ो.
बाईट घेऊन टाकू. वहिनी इथे या, इथे या. ए ताई इथे या. इकडे आहे, अशी या. थोडं एक पाऊल पुढे या. वहिनी एक पाऊल पुढे या. ताई थोडी पाठी फ्रेम मध्ये पाठी जाऊया का आपण? चला या पाठी.
2 मिनिटं थांब, मी तिकडे जातो.
किंचित थोडं पुढे. ताई थोडी पाठी.
ताई थोडस पुढे या.
हा पाठी थोडी पाठी.
अरे पुढे तिकडे
ताई थोडं पुढे या. असं
एक मिनिट, एक मिनिट.
हा बस, असं उभं राहायचं.
सगळ्यांना कॅच करा मध्ये, सगळ्यांना.
पहिले तेच फ्रेम मध्ये. नम्रता जरा पाठी व्हा.
एकदम मागे सरका सरका, मी पण मागे सरका.
एक मिनिट पाठी जाऊया सगळे सगळे.
माईक लावलं तरी
मी कशी मागे सरकते? तू नको येऊ. हा बरोबर. थोडं ताई
थांबा जरा.
पाठी ना सर.
बघ आता झालं.
रोल.
काय सांगाल या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून नागरी आयुष्यमान मंदिराचं भूमिपूजन आज झालेलं आहे. कशा प्रकारे या संपूर्ण या आरोग्य मंदिराचा उपयोग कोपरीकरांना होणार आहे?
सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. सगळ्यात आधी मी मला वाटतं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं, मुख्यमंत्र्यांचं, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देईल आणि म्हस्के साहेबांचं देखील, कारण का ज्या गोष्टी आम्हाला पाहिजेत, आवश्यकता आहेत, कारण आम्हाला जर कामं करायची असतील, माझ्या महिलांना जर चांगलं राहायचं असेल तर सगळ्यात आधी पहिला प्रश्न येतो त्यांचं आरोग्य, आणि सगळ्यात मोठा गहन प्रश्न हा आरोग्याचा होता. आणि मला असं वाटतं की बऱ्याच वेळेला महिला लांब असल्यामुळे ताप आल्यानंतर आज नको उद्या, उद्या नको परवा असं टाळाटाळ करत असतात. परंतु या सगळ्याचा विचार करून ज्या ठिकाणी 20,000 जनतेच्या संघटना असेल अशा ठिकाणी चांगले आयुष्यमान नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर एक नवीन संकल्पना आणली. आणि मला असं वाटतं की मला अभिमान वाटतोय की कोपरीमध्ये पहिलाच त्या आरोग्य मंदिराचं आपण ओपनिंग केलेलं आहे, आज भूमिपूजन केलेलं आहे आणि लवकरात लवकर 10 दिवसाच्या आत आपण त्याचं ओपनिंग देखील करणार आहोत. या आरोग्य मंदिरामध्ये, आयुष्यमान नागरी आरोग्य मंदिरामध्ये मला असं वाटतं की ताप तपासणी, सर्दी, खोकला, त्याचप्रमाणे एखादा ताप हे कुठल्या प्रकारचा ताप असेल त्याचं निधन करण्यासाठी ब्लड टेस्ट देखील तिथेच केलं जाईल. बऱ्याच वेळेला ब्लड टेस्ट हे करायला बाहेर पाठवल्यामुळे बरेच लोक घाबरून जात नाहीत किंवा रिपोर्ट आल्यानंतर ते करत नाही आहेत. परंतु मला असं वाटतं की या आरोग्य केंद्रामध्ये ब्लड टेस्ट केल्यानंतर लगेच निदान मिळेल आणि तिकडच्या तिकडे त्याच्यावरती उपचार देखील लगेच चालू होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला मुलांना जे पोलिओचे डोस द्यायला लागतात, महिलांचे जे स्तनपान आहेत, हल्लीचे जे आजार आहेत याच्यावरती जे उपचार आहेत त्याचं सगळं आरोग्य तपासणी या आरोग्य केंद्रामध्ये केलं जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे मला असं वाटतं की जवळ इथे आरोग्य केंद्र झाल्यामुळे महिलांसाठी जी एक व्हॅन येते त्या व्हॅनला देखील मी महिन्यातून एकदा इथे मागणी करणार आहे आपल्या अधिकाऱ्यांकडे, मस्के साहेबांकडे. आणि मला असं वाटतं की ते देखील महिलांना बाहेर जावं लागणार नाहीये. आत्ताच्या कॅन्सरचं प्रमाण आपण बघतोय वाढलेलं, तर ते देखील निदान इथे चेकअप जर करायला मिळालं, मला महिन्यातून एकदा जर व्हॅन दिली या आरोग्य केंद्राच्या समोर, तर मला असं वाटतं ते चेकअप देखील माझ्या इकडनं कोपरीवासियांसाठी, सगळ्या महिलांसाठी लवकर होणार आहे. हे स्थान हे बारा बंगला आहे. इथे प्रत्येक जण आरोग्यासाठी येत असतं, चालण्यासाठी येत असतं. इथे अनेक जणांना डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, सगळे आजार असतात. बऱ्याच वेळेला ताप, सर्दी, खोकला सगळे आजार असतात. मग ते इथे आल्यानंतर त्यांना 9:30ला हा दवाखाना ओपन होणार आहे आणि 4:30ला बंद होणार आहे. आणि मला असं वाटतं सकाळी 6 वाजल्यापासून लोक येतात, 10-11 वाजेपर्यंत इथे लोक येत असतात. शाळेची मुलं, कॉलेजची मुलं, मला वाटतं सगळ्यांना याचा आरोग्य केंद्राचा लाभ घेता येणार आहे. माझे मिस्टर रमाकांत पाटील आणि मला सगळ्यात जास्त आणि माझ्या गावकऱ्यांना आणि या सगळ्या पदाधिकाऱ्यांना यांची सगळ्यांची एक मागणी होती की इथे सगळ्या म्हणजे कोपरीवासियांमध्ये आमचं मला वाटतं कोपरी बोलल्यानंतर आता कोपरीपासून शांतीनगर, सिद्धार्थनगर, धोबीघाट, मला वाटतं संपूर्ण चंदनी कोळीवाड्यापर्यंत, सिडकोपर्यंत हा वॉर्ड आहे. आणि मला वाटतं याचा लाभ सगळ्यांनाच घेता येईल. बाराबंगला हा स्पॉट असा आहे की इथे येणारा पब्लिक हा सगळ्याकडनं येतोय. मग कोपरीचे असतील, नौपाड्याचे असतील, सगळ्याकडचे लोक येतात, त्यांना सगळ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. आणि मला असं वाटतं की याच्यासाठी मी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, मस्के साहेब, रवींद्र फाटक साहेब यांच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करेल की ज्या गोष्टी आम्हाला पाहिजे होत्या त्या गोष्टी तुम्ही आम्हाला दिलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं एक कोपरीमध्ये आमचं एक घर आहे आणि या घरात दिलेल्या आहेत. आणि एकच नाही, मला असं वाटतं एक इथे होणार आहे, एक आमचं कोपरीमध्ये त्या साईडला ठाणेकरवाडी साईडला गावदेवी मैदान आमचं गावातच वेशीवरती, तिथे देखील एक आरोग्य केंद्र हे होणार आहे. त्यानंतर एक कोळीवाड्यामध्ये आमचे प्रयत्न चालू आहेत आणि लवकरात लवकर या 3 दवाखाने आम्ही लवकरात लवकर चालू करून लोकांचे जे आरोग्य आहे जास्तीत जास्त चांगलं ठेवून अजून त्यांना कामाचा जोश, होश आणि जास्त काम करण्याची ताकद देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत.
Thank you, thank you. तुमच्याबद्दल बोलू?
हा? ते यांना बघा, या देतील तर लगेच बोला तुम्ही. तुम्ही.
हा, थांबा.
हो.
या आता आपण महिलांनी इकडे या जरासं. आम्ही जरासं साईडला होतो ना.
पूर्ण साईडला व्हा.
हा.
आम्ही आलो का थोडं तरी तुमच्यामध्ये?
एक 5 मिनिटात फोन करते, बाईक चालू, 5 मिनिटात फोन करते.
थांबा थांबा जरा, ह्यांचं घेते मग बोलते. हा हा, देते देते.
अजून कोणाला बोलायचं? महिलांचं.
वहिनी 4.5 मिनिटात बोलल्यात.
वहिनी मोठं बोलतात.
दादाला सांगायला लागले की
चार पाच ठिकाणी फिरवतो
बोला ना तुम्ही, बोला.
दादा, कोणाची याची एकच घे, म्हणजे
वहिनी जाम बोलतात.
वहिनी
एकच ती कसा फायदा.
आपले दोन नको पर्याय.
हा दादा घे, दिलीप दादा घे, दिलीप दादा घे.
दिलीप दादा चांगलं बोलतो भाई. राहुल झाली पूजा,
ए प्रशांत दादा ये ना इकडे. दिलीप दादा
पूजा झाली त्याला काय निर्माल्य झालं ते आता.
त्या बाजूला, त्या बाजूला.
तुम्ही नाना अशी या.
दिलीप दादा इकडे. हा असे, हा बस.
भाई, भाऊ इकडे ना.
थांब ना एक मिनिट दादा, तू आतमध्ये सरक आता, आतमध्ये सरक.
भाऊ इकडे या.
आणि तू एक काम कर, तिकडे जा.
भाऊ भाऊ या साईड, या साईड.
ए तू तिकडे जा, त्या बाजूचा, ह्या बाजू असं आहे ना, असं म्हणजे फ्रेम टाईट लागते.
बरोबर आहे.
माईकचा प्रश्न नाही दादा, फ्रेम टाईट लागते, त्यात दिसले पाहिजे ना सगळे.
तू देऊ का तुला काढून परत? आपल्याला लांब आहे ना ते सगळं.
थोडं अजून मागे सरकार आहे सगळ्यांना.
चला रोल रोल.
आरोग्य मंदिराचा भूमिपूजन सोहळा नुकताच पार पडलेला आहे. येत्या काळात लवकरच हे मंदिर सुरू होत आहे, काय सांगा?
त्याच्यामध्ये आता आजूबाजूला जी सुविधा नव्हत्या त्या सुविधा सगळ्या म्हणजे आरोग्य सुविधा सगळ्या त्या होणार आहेत. आणि त्याच्यासाठी म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार नरेश म्हस्के आणि आपल्या मालतीताई पाटील आणि इतर जे काय सामाजिक कार्यकर्ते त्यांच्या पुढाकाराने आज जे आरोग्य मंदिर आपल्याकडे उभं राहत आहे आणि ही चांगली गोष्ट आहे. आज हा रस्ता सुद्धा म्हणजे मेन रहदारीचा रस्ता आणि सकाळी लोक फिरायला वगैरे जातात आणि हल्ली लोकांना रक्ताचं वगैरे हे करायचं म्हणजे 4-5 हजार रुपये खर्च होतो रक्त टेस्ट करायचं, ते आपल्या फ्रीमध्ये होणार आहे. आणि इतरची सुद्धा त्या सुविधा आहेत म्हणजे सगळं हे दवा हे आपलं मोफत औषध सगळ्यांना मिळणार आहे. आणि त्यामुळे इतर जे लोक आहेत गोरगरीब आणि सुद्धा आमच्यासारखे वयस्कर लोक त्यांना चांगला फायदा होणार आहे. आणि त्यांनी हे असे आरोग्य शिबिर उभं आरोग्य आणि कोपरी गावातले आणि आरोग्य मंदिर उभं केलं त्यामुळे सगळ्या लोकांना होणार आहे. आणि त्यामुळे मी सगळ्या ज्यांच्या मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार मालतीताई पाटील, रमाकांत पाटील यांचा मी आभार मानतो. आणि असेच त्यांनी पुढे खासदार नरेश म्हस्के यांचा सुद्धा मी आभार मानतो आणि अशा सुविधा पुढे गावात करत राहाव्या आणि त्यांना मी त्याबद्दल शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.